स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
हम्म. नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. असे असे तुकडे पडले सगळे खाली ना.
माझं नाव महेंद्र गणपत जाधव, द्रोणागिरी मळा, गणेश मंदिर, धामणी फाटा. रात्री साधारण सर्व साधारण तीन दहाच्या दरम्यान एक एकदम म्हणजे बॉम्ब स्फोट झाल्यासारखा मोठा आवाज आला. आवाज आल्यानंतर मी अं, माझं घर शेजारीच आहे, मी जागा झालो. जागा झाल्यानंतर मला काही कळेनाच की बाबा काय डीपीचा स्फोट झाला की अं, समजा बा आजूबाजूला काही अं, अं, विजेच्या खांबावर काय झालं का, घटना झाली असं मला जाणवलं. मी त्वरित अं, खिडकी उघडली. खिडकी उघडल्यानंतर पाहिलं तर अं, बाहेरून असा अ, आ- वास येत होता, म्हणजे असं काहीतरी जळाल्यासारखा वास येत होता. तर मग त्याच्यानंतर मग मी, माझी पत्नी, मुलगा आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पाहतोय तर अ, मुलांनी लाईट गेली, त्वरित लाईट गेली. लाईट गेल्यानंतर मुलाला म्हटलं, मुलगा म्हटलं की एखाद्या वेळेस डीपीचा स्फोट झाला असेल. म्हणलं नाही रे भैया, तसं काही नाही. तर मग त्याच्यानंतर मग मी काय केलं की बॅटरी टॉर्च होता, टॉर्च तो मंदिराच्या दिशेने वरती अ, हे केला. तर मंदिराच्या वरती सगळे अ, कळसाला मी भैयाला म्हटलं की वरती अ, याच्यावरती कळसाला च- छिद्र पडली होती, तिथे वीज पडली, मन- मंदिरावर वीज पडली. आणि त्यानंतर अ, मी अ, आमच्या इथे सगळे आजूबाजूचे नागरिक गोळा झाले. गोळा झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं, विचारलं बाबा इथं मंदिरामध्ये काही अ, ऊसतोडणी कामगार झोपले होते, त्यांना विचारलं काय झालं, तर ते म्हणे बाबा एवढा मोठा प्रचंड आवाज झाला, विजांचा कडकडाट आवाज झाल्यानंतर मोठा जाळ झाला इथं. जाळ झाल्यानंतर अ, आम्ही उठून बसलो. मग त्यानंतर मी त्यांना विचारलं तर मग सांगितलं प्रतीक आतमध्ये मंदिरामध्ये झोपला होता, की तो तो म्हटला की इथं खूप मोठा जाळ झाला. अशी अशा रीतीने अ, त्या म- मंदिराच्या वरचे जे अ, उडालेले प- तुकडे सगळे आमच्या मंदिराच्या घराच्या बाजूला प्रचंड वेगाने उडाले, प- पत्र्याचा आवाज झाला, त्यामुळं म- मळ्यामधील लोक जरा थोडीशी घाबरून गेली. अशा तऱ्हेने बा- अशी घटना या द्रोणागिरी मळ्यामध्ये घडली. विघ्नार्थाने आम्हाला कसं विघ्नार्थाने की त्याचं विघ्न त्यांच्यावर घेतलं असं आमच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की विघ्नाचा विघ्नार्थाने आपलं विघ्न त्याच्यावर घेतलं, आम्ही त्यासाठी इथे अभिषेक करणार आहे असं सगळ्या ग्रामस्थांनी ठरवलेलं.
हम्म.